राजुरा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस, शेतकरी संघटना व RPI समर्थित नगर विकास आघाडीच्या उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. नगराध्यक्ष पदासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अरूण धोटे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी राजुरा तहसील कार्यालय येथे शेकडो कार्यकर्ते जमा झाले होते. उमेदवारांनीही नामांकनपत्र भरून निवडणूक रणशिंग फुंकले. नगरविकास आघाडीने दाखल केलेले हे नामांकन आगामी नगर परिषद निवडणुकीत आघाडीची भक्कम एकजूट आणि जनसमर्थनाचे द्योतक ठरल्याचे निरीक्षण व्यक्त केले जात आहे. तहसील कार्यालयात नामांकन दाखल करताना परिसरात कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे, ॲडव्होकेट दीपक चटप, सिद्धार्थ पथाडे, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षा कुंदा जेनेकर यांच्यासह काँग्रेस, शेतकरी संघटना, RPI व नगर विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.